रामकृष्ण हरी माऊली. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. पवनतनय बल पवन सवाना, बुद्धी विवेक विज्ञान निधाना, कवन सुकाज कठीण जग माही, जो नहीं होई तात तुम पाही. सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय. जय श्रीराम. माऊली, आज पवित्र असा भक्तश्रेष्ठ हनुमंतरायांचा जन्मोत्सव, जन्मदिवस. मोठ्या आवडीनं प्रत्येक गावागावामध्ये, गाव तिथं मारुतीरायांचं मंदिर आहे आणि प्रत्येक गावामध्ये अतिशय उत्साहामध्ये हा जन्मोत्सवाचा सोहळा साजरा केला जातो. मारुतीराय म्हणजे बुद्धिमताम वरिष्ठम, बुद्धिमतामध्ये सगळ्यात वरिष्ठ म्हणून गणले जाणारे मारुतीराय, शक्तीमध्ये सगळ्यात वरिष्ठ म्हणून गणले जाणारे मारुतीराय. मनाचा वेग, मनाच्या वेगाच्याही पेक्षा जास्त वेगवान गतीनं प्रभू रामचंद्राच्या सेवेमध्ये तत्पर असणारे मारुतीराय. आणि अशा या मारुतीरायांचा जन्मोत्सव, या भक्तश्रेष्ठ प्रभू रामचंद्र हृदयस्थ असणाऱ्या मारुतीरायांच्या जन्मोत्सवानिमित्त आपणा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि आपण आज भगवंताकडे काय मागायचं, तर भगवंताकडे जे तुकोबारायांनी मागितलं, जे भक्तश्रेष्ठ मारुतीरायाकडे जगद्गुरु तुकोबारायांनी मागणी केली, तीच मागणी आपण आज मारुतीरायाकडे करायची. जगद्गुरु तुकोबाराय मारुतीरायाला काय बोलतात? मारुतीरायाला म्हणतात, शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुबटा. शूर आणि वीर किंवा शूर आणि धीर, स्वामी काजी तू सादर, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुबटा. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमरा, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुबटा. जगद्गुरु तुकोबारायांनी भगवंताचे, भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याची एवढी आघाड भक्ती ज्यांच्या अंतकरणामध्ये आहे, ज्यांचा देवऋणी आहे ज्यांच्या भक्तीमध्ये, असे जगद्गुरु तुकोबाराय मारुतीरायाकडे विचारणा करतात की जे मारुतीराया, की भक्तीची नेमकी कोणती वाट आहे की जेणेकरून भगवंताला आपल्याला जवळ आणून देते किंवा भगवंताचे भेट करून देते, त्या भक्ती मार्गाचे मार्गदर्शन आम्हाला करावं, अशा प्रकारची विनंती जगद्गुरु तुकोबाराय करतात. आणि खरंच आहे, आज तुम्हाला आम्हाला वाटतं वारकरी संप्रदायामध्ये आपण सगळेजण वाटचाल करणारी माणसं आहेत, तुम्हाला आम्हाला वाटतं आम्ही जो मार्ग धरलाय किंवा आम्ही ज्या मार्गाने जातोय तोच मार्ग खरा भक्ती मार्ग आहे. नवे नवे महाराज, आपली गफलत कुठेतरी होणार आहे आणि आज अनेकांची तशी गफलत झालेली सुद्धा आहे. आपण पाहतो एवढी अगाध भक्ती, एवढं नामस्मरण. काही काही लोकांचं तर महाराज नामस्मरणाशिवाय दुसरा काही व्यवहारच करत नाहीत. एवढं नामस्मरण करणारे महात्मे सुद्धा आज भगवंताच्या चरणापासून दूर राहिलेले तुम्हाला मला पाहायला मिळतात. याचं कारण काय की फक्त नामस्मरणालाच महत्व देऊ नका. कलियुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण देईल भेटी, किंवा कलो तद हरी कीर्तनात. कलियुगामध्ये फक्त भगवंताचं नामस्मरणच आपल्याला भगवंताची प्राप्ती करून देतं. हे जरी वास्तविक सत्य असलं तरी ते नामस्मरण करण्याचा जो मार्ग आहे, त्या नामस्मरणाची जी विधी आहे, ती नामस्मरणाची विधी नेमकी कशी आहे हे जगद्गुरु तुकोबाराय मारुतीरायांना विचारतात आणि मारुतीरायकडून मागणी करून त्यांच्यासमोर प्रार्थना करतायत की बाबा मला सांगा काय भक्तीचा त्या वाटा. नवविधा भक्ती सांगितली जाते, 9 प्रकारची भक्ती सांगितली जाते. मग या 9 भक्तीपैकी नेमकी कोणती भक्ती आम्ही करावी की जेणेकरून भगवान जो आमचा आराध्य दैवत आहे, जो पांडुरंग परमात्मा आहे, तो आमच्या हृदयस्थ राहील, विराजमान होईल. ज्याप्रमाणे तुमच्या हृदयामध्ये प्रभू श्री रामचंद्र भगवान रामचंद्र वास्तव्यास आहेत आणि असे असणारे प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य त्यांच्या अंतःकरणामध्ये आहे, असे भक्तश्रेष्ठ, दास्य श्रेष्ठ, दास्यत्व भक्तीचा एक सर्वोच्च बिंदू ज्याला म्हणावं असे भक्तश्रेष्ठ मारुतीराय. आणि त्यांना जाऊन जगद्गुरु तुकोबाराय विचारतात. आणि आज आपल्याला सुद्धा तीच गरज आहे, काळाची गरज आहे. मायबाप, आपण भक्ती करतोय, आपली भक्ती चुकीची म्हणत नाहीये मी आपल्या भक्तीला, कारण कसं आहे, भक्तीची सुरुवात करणं फार गरजेचं आहे. अनेक जण वेगवेगळ्या मार्गाने भक्तीचा प्रयत्न करतोय, कोणी भगवंताचं भजन करून करतोय, कोणी भगवंताचं कीर्तन करून करतोय, कोणी भगवंताची पूजा करून करायला लागलेला आहे, कोणी जप करतोय, कोणी तप करतोय, कोणी अनुष्ठान करतोय, कोणी व्रत करतायत. प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीनं आचरण करतात, फक्त कशासाठी? त्या भगवंताची प्राप्ती व्हावी. नवे नवे तर त्या भगवत स्वरूप जो सतचित आनंद स्वरूप असणारा जो परमात्मा आहे तो सच्चित आनंद स्वरूप परमात्मा आपल्याला मिळावा आणि आपणही त्या पद्धतीचं सुख भोगावं. तेच सत्य वास्तव असणारं सुख, चित चिरकाळ टिकणारं सुख, आनंद स्वरूप असणारं जे आहे तेही आपलं जीवन व्हावं, यासाठी आपण प्रत्येक जण प्रयत्न करतोय. आणि म्हणून आजच्या या प्रभू मारुतीरायांच्या जन्मोत्सवानिमित्त माझं सुद्धा जगद्गुरु तुकोबाराया पद्धतीनं या मारुतीरायाला एक विचारणा आहे किंवा त्यांच्याकडे एक मी मागणी मागतोय की मारुतीराया मला सांगा, मीही एक अज्ञानी बालक आहे, मीही या भक्ती मार्गामध्ये भरकटत चाललेल्यासारखं मला वाटतंय, मला जाणीव होते त्याची. कारण जग काय करतं किंवा आपण कुठे जातोय हे लोकांना माहित असण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या अंतःकरणाला त्या गोष्टी माहित असतात. आणि जो स्वतःला जाणतो ना तोच परमात्म्याला जाणतो. कारण सो अहम, आपल्या अंतकरणामध्ये वसे तो देव तुझ्या अंतरी आपण म्हणतो, त्या पद्धतीनं तो अंतकरणात असणारा परमात्मा, त्याला जाणण्यासाठी, त्याला बघण्यासाठी किंवा त्याची प्राप्ती करून घेण्यासाठी आपण बहिरस्थ मार्गाचं आचरण जरी करत असाल काही हरकत नाही, पण तो मार्ग चुकू नये. कारण चुकलिया वर्म फेरा पडे किंवा मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते तेनेची पंथी चालू जाताना पडे उंथा कोटे काही. जो मार्ग साधू संतांनी दाखवला त्याच मार्गाने आपल्याला हे भक्ती मार्गक्रमण करावं लागणार आहे. म्हणून माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी मिळून आज मारुतीरायासमोर साकडं घालूया, मारुतीरायांना मागणी मागूया, मारुतीरायांना एक प्रश्न विचारूया की मारुतीराय आम्हाला सांगा, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. आणि अशा प्रकारे आपण मारुतीरायाच्या जवळ जाऊन प्रत्येकाने मारुतीरायाला साष्टांग प्रणिपात करावा, कारण भक्त श्रेष्ठ आहेत. आणि भगवंत बोलतायत की तेही प्राणा परवते मज आवडती निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसते. माझे भक्त हे मला माझ्या जीवापेक्षा जास्त आवडतात. म्हणून जे भक्त श्रेष्ठ आहेत, भक्तीच्या अत्युच्च शिखरावर असणारा जो मारुतीराय आहेत, त्या मारुतीरायांना आपण त्यांचं स्तवन करूया, त्यांना नमन करूया, जेणेकरून त्या प्रभू रामचंद्र परमात्म्याची आपल्याला प्राप्ती होईल. त्यांच्या मार्गक्रमणानं, त्यांच्या आदर्शाचं आपल्या जीवनामध्ये काहीतरी आपण आदर्श घेऊन आपलं जीवन चालण्याचा आपण प्रयत्न करू, एवढीच मी आपल्या सगळ्याला विनंती करतो. परत एकदा मारुतीरायाचा, प्रभू रामचंद्राचा जय जयकार, जय जयकार आपल्याला सगळ्यांना करायचा आहे. बोलिये भगवान रामचंद्र की जय, कपिवर्य महारुद्र हनुमान की जय, रामकृष्ण हरी.